नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठ्यांच्या बदल्याविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की तलाठी बदली कार्यपद्धतीसाठी समिती, तसेच इथे खाली पाहू शकता उपविभागीय अधिकारी स्तरावर प्रांताधिकारी होणाऱ्या तलाठ्यांच्या बदल्या आता संपूर्ण जिल्ह्यात करण्यात येणार आहेत. या बदल्या ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहेत. याकरिता कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. या समितीचा अहवाल 22 जूनपर्यंत येण्याची शक्यता आहे. तलाठ्यांच्या बदल्या उपविभागीय अधिकारी स्तरावरच होत असतात. यामुळे संबंधित तलाठ्यांच्या त्या उपविभागांतर्गत येत असलेल्या 2 अथवा 3 तहसील कार्यालयातच बदल्या होत होत्या. यापुढे तलाठ्यांच्या बदल्या संपूर्ण जिल्ह्यात कोठेही करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र तलाठी राज्य संघटनेने त्याला विरोध केला असून बदली प्रक्रिया पूर्वीप्रमाणे राहावी अशी मागणी केलेली आहे. तसेच इथं पुढे पाहू शकता मित्रांनो तुम्ही की इथे सदस्य समिती स्थापन दरम्यान राज्य शासनाने तलाठ्यांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबत कार्यपद्धती निश्चित करण्याचे काम सुरू केले आहे. त्याकरिता पुणे विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली 8 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. यामध्ये सदस्य म्हणून जळगाव, चंद्रपूर आणि अहमदनगर जिल्हाधिकाऱ्यांचाही समावेश आहे. 7 जून रोजी स्थापन केलेल्या या समितीला 15 दिवसात अहवाल देण्याची सूचना केलेली आहे. तर मित्रांनो, तलाठी बदली विषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.